नमस्कार. स्वागत करते मी आपल्या सर्वांचं. आणि आपला आता आजचा प्रोग्राम चालू झालाय, दुसरा दिवस आहे आजचा. आपला प्रोग्राम होता एक्सेप्टन्स म्हणजे स्वीकार. काल आपण म्हणजे स्वीकार म्हणजे स्वीकार काय आहे हे शिकलो, किंवा कसा म्हणजे स्वीकार म्हणजे काय आहे त्याचं एक म्हणजे आपण म्हटलं की स्वीकार करणं करणं म्हणजे काही वास्तव्याला होकार देणं. स्वीकार करणं म्हणजे हार नाहीये. स्वीकार म्हणजे शरणागती म्हणून नाहीये, म्हणजे सरेंडर होऊन जाणं, हात टेकणं नाहीये. किंवा स्वीकार केल्याने शिकण्याची दारं उघडतात आणि स्वीकार केल्याने मनन चिंतन होतं आणि आपलं एक प्रोग्रेस होतो. आपल्या विचार करण्यामध्ये एक म्हणजे मन हलकं होतं आणि प्रगती होते. आज आपण शिकणार आहे स्वतःचा स्वीकार. तर स्वतःचा स्वीकार म्हणजे काय? तर स्वतःचा स्वीकार म्हणजे मी जसा आहे तसाच योग्य आहे का हे मान्य करणं, की जे आहे आत्ताच्या प्रेझेंट सिच्युएशन मध्ये मी जसा आहे तसा आहे, योग्य आहे. मी आजच एक रील म्हणजे एक व्हिडिओ ऐकला, त्याच्यामध्ये त्यांनी इतकं स्पष्ट सुंदर सांगितलं होतं की आपण फक्त निमित्त आहोत आणि हे सगळं प्रोग्राम्ड आहे. ती ब्रह्मांडीय ऊर्जाच फक्त आपल्याकडनं करवून घेते. हे जेव्हा तुम्हाला समजलं ना, तर तुम्ही म्हणजे हे असंच का, तसंच का, माझ्यासोबतच का, मलाच का बरं असं फार विसरून जाणार तुम्ही. उलट त्या एनर्जीला म्हणजे अलाईन होऊन जायचंय की हे मला पाडलं इथे, तर पाडलं म्हणजे मला काहीतरी उठून उभं राहण्याची एक शक्ती देते. ती शक्ती तुझ्यात आहे उभं राहण्याची, हे सांगण्याचं पर्याय काय, तर ती तुम्हाला पाडेलच ना. पडल्यानंतरच तर समजेल ना तुम्हाला की मी उठून उभं राहू शकते किंवा चालू शकते किंवा धावू शकते. तर अशा पद्धतीने मी जसं आहे तसं मान्य, तसं योग्य आहे हे मान्य करणं म्हणजे स्वतःचा स्वीकार करणं. आणि खूप महत्वाचा मुद्दा आहे हा की स्वतःचा स्वीकार आपण करत नाही, स्वतःलाच आपण दोष देत राहतो. तर त्यातला पहिला पॉइंट आहे की स्वतःचे गुण दोष मान्य करणं. जे काही आपल्यामध्ये गुण आहेत किंवा दोष आहेत किंवा जे काही वाटतंय आपल्याला, स्वतःला पूर्णपणे म्हणजे परिपूर्ण असं म्हणजे मी आहे मस्त एकदम म्हणजे आपणच भगवान आहे जसं हे करतो, तर अशा पद्धतीने वागायला जातो आणि काही गोष्टी नकारात्मकता दिसल्या तर आपण स्वतःलाच नाकारतो. तर असं नाहीये. तर स्वतःमध्ये गुण आहेत काही किंवा दोष आहेत काही, तर ते मान्य करा.
स्वतःचे दोष पण एक्सेप्ट करायचा आहे आणि गुण आहेत, कारण गुण पण आपल्याला एक्सेप्ट करत नाही. बरेचदा कोणी आपल्याला तारीफ केली तर आपण लाजून किंवा मग एकदम नाही नाही हो असं काही नाही, काम नाही, असं काय याच्यात काय एवढं विशेष, असं सहजच म्हणून जातो. पण थोडंसं बघा की वाव, मी हे काम केलं, कसं केलं, बढिया यार, बरेच लोक तर एवढे काम करू शकत नाही, बोलू शकत नाही, पण मी बोलले, मी माझी प्रगती केली, मी आज एवढं काम केलं किंवा हे केलं किंवा मग हे करू शकले नाही म्हणून माझा दोष आहे, असं पण नाही करायचंय. तर दुसरा पॉइंट असतो की स्वतःला दोष देणं पण थांबवायचं आहे. म्हणजे स्वतःचा गुण आणि दोष मान्य करायचा, दोष मान्य करायचा आहे की हो माझ्याकडनं हा झालंय, चूक झालीये, पण दोष देणं नाही करायचं आहे. दोष देत नाही बसायचं की अरे मी अशीच आहे, तर माझ्या माझ्याकडनं हे जमतच नाही, तर मी कमजोरच आहे, तर मी बुद्धूच आहे, तर माझ्याच्याने हे जमणारच नाही, असं कसं होऊ शकेल आणि माझी ही चूक झालीच कशी. तर हे सगळं म्हणजे स्वतःला दोष देणं हा बंद करा, थांबवून द्यायचं आहे टोटली. तर चुका हा चुका करणं म्हणजे हा शिकण्याचा भाग आहे. आपण कालच्याच दिवसामध्ये बघितलं की दोष देणं म्हणजे कसं असतं की कमतरता स्वतःमध्ये शोधणं. तर स्वतःला म्हणजे काही चुका झाल्या तर त्याच्यातून मला काय शिकायला मिळालं ह्या गोष्टीकडे बघणं म्हणजे स्वतःला दोष देणं थांबवणं. तिसरा पॉइंट आहे स्वतःवर प्रेम करणं. स्वतःवर प्रेम करणं म्हणजे हे नाही आहे की स्वार्थपणा नाही आहे की त्याला खायला नाही मिळालं मी खाते तरी पण चालतं, ते नाही आहे. सेल्फ लव्ह म्हणजे की कसं म्हणजे सेल्फ एक्सेप्टेशन की मी जशी आहे तशी आहे, काळी आहे, गोरी आहे किंवा जे काही आहे माझ्यामध्ये, जसंही आहे, मी जसं बोलू शकते, मी हे करते किंवा नाही करू शकत, मला हे नाही जमत किंवा मला हे जमतं, जे काही आहे त्या गोष्टीमध्ये मी परिपूर्ण आहे किंवा मला ह्या गोष्टीसाठी त्या भगवंताने तयार केलेलं आहे. तर आपण सगळे एका मॅरेथॉन याच्या दौडमध्ये चाललेले आहे, सगळे आपापल्या लेव्हलवर आहे, कोणीच कोणापेक्षा जास्त नाही किंवा कोणीच कोणापेक्षा कमी नाही. सगळे जण म्हणजे एकमेकांना अगदी म्हणजे पॅरलल असे चाललेले आहेत.
काय म्हणलीस तू? असू दे माझं.
एक मिनिट, सगळ्यांनी म्यूट करून ठेवा. येस. तर आपल्याला हे मान्य करायचं आहे की आपण सर्वजण एका मॅरेथॉन दौडमध्ये चाललेलो आहे. म्हणजे सगळे आपापल्या आपापले स्पीड आहे, आपापला मार्ग आहे तो सगळ्यांचा, आणि सगळे एकमेकांना म्हणजे असं एकमेकांना कसे सपोर्ट आहेत. कोणीच कोणाशिवाय अधुरे नाही किंवा कोणीच कोणाशिवाय जगू शकत नाही असं आहे. आज जसं आता आमच्या घरातच बिल्डिंगचं पेंटिंगचं काम चालू आहे. मी त्यांना बघते पेन पेंटिंग करताना किती म्हणजे मेहनत करतात आहे, किती गोष्ट म्हणजे अ, त्या भिंतीवर चढणं, तीन मजली तीन चार मजली बिल्डिंग आहे, त्याच्यावर ते पायरीवर चढणं, हे करणं. आणि मी ते घरात बसून क्लास घेते आहे किंवा असं होते, मला येतं ते की असं अरे वाटते की अरे मग मी तर तेवढं हे करत नाही. किंवा आज मी गार्डनिंगवाल्याला पण बोलवलं होतं, त्याला एक झाड कापलं तर त्याचं मूळ कापा काढायला म्हणून मी सांगितलं होतं. तर किती ते दोघंही बाप बेटा म्हणजे मेहनत करत होते आणि तेवढ्या मेहनतीचे त्यांना भले दोन तास लागले, हजार रुपये दिले मी त्यांना. पण मला ते हजार रुपये पण असं त्यांच्या मेहनतीसाठी म्हणजे कमी वाटले. दोघांनी पाचशे पाचशे वाटून घेतले. पण मला असं वाटलं की यार दोन तासाचे पाचशे रुपये यांना मिळवलं म्हणजे असं कसं तरी म्हणजे त्या मानाने मेहनत किती होती त्यांची, त्या मानाने माझी तर मेहनत काहीच नाही. किंवा मग आणखी मग भाजीवाला ओरडतो किंवा मग आणखी कोणीतरी जातात. तर प्रत्येकांचं वेगळं वेगळं आहे असं आपण मी जरी मी आता तुम्ही तुम्हाला सांगते की मी टॅली केली माझ्यासोबत, पण असं नाहीये. त्यांचा तो माइंडसेट आहे, त्यांना तो मेहनत करूनच मिळवायचा आहे पैसा. माझा माइंडसेट आहे आणि ती एक स्टँडर्ड आहे की मला तुमचा पण माइंडसेट करायचा आहे, मला स्वतःला जागरूकता करायची आहे. आता तेच मी पेंटरला बोलवेल, भाजीवाल्याला बोलवेल, माझ्या क्लासमध्ये तर बसूच नाही शकणार ते, किंवा त्यांना काय माहिती समज येईल नाही समज येईल, किंवा असंही नाही सांगता येणार, कोण- कुणी कोणाला येऊन समजूही शकेल, काही असू शकते, काही सांगता येत नाही. तर हे सगळं म्हणजे त्याच्यामध्ये मी माझा दोष नाही की अरे मला असं तसं असं नाहीये. तर माझा हा गुण आहे, ते मी मान्य केलं की नाही मी म्हणजे एक जे काही परिपूर्ण होताना होण्याच्या मार्गावर जे आहे, मी जी समज मला माझ्या जीवनाविषयी मिळाली ती समज मी इतरांना वाटते आहे, इतरांना देते, म्हणजे माझा पण भाग आहे हा देण्याचा. माझ्या त्या देण्याच्या ह्याच्यासाठी ब्रह्मांडाने मला निवडलेलं आहे. अशा पद्धतीने म्हणजे मी माझ्या स्वतःवर प्रेम केलं, म्हणजे मी स्वतःला एक्सेप्टन्स केलं. थोड्याच वेळाआधी बघा मी तुमच्याशी इतकं बोलते, रोज बोलते, तुमच्या बोलण्याच्या तुमच्याशी बोलण्याच्या आधी मी माझा अभ्यास करते, पॉइंट्स काढते, हे करते, म्हणजे पूर्ण दिवस माझा त्याच्यामध्ये जात असतो की काय बोललं पाहिजे, काय केलं पाहिजे, काय उदाहरण वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी. पण तरी सुद्धा वेळेवर आलं काही गोष्टी तर मन हलतच किंवा कुठेतरी मन म्हणजे डामाडोल होतोच असा. तर त्या पद्धतीने म्हणजे मग आता आपण अजून काय करू शकतो? सेल्फ लव्ह म्हणजे मी स्वतःला तर एक्सेप्ट केलं, पण मी समजा त्यांच्या जागी असते तर मी काय अ, आशा केली असती? तर मी हीच आशा केली असती की मला वेळेवर पाणी म्हणजे अ, पाणी वगैरे दिलं तर चांगलं होईल लोकांनी, किंवा मला मान सन्मानाने बोललं किंवा जे काही आहे, किंवा मग वा पैसे मी वेळेवर दिले किंवा मी तारीफ केली की वा खूप छान करताय तुम्ही. तर हे मी स्वतःवर प्रेम केलं असतं, समजा मी त्या, त्या ठिकाणी असते, त्यांच्या जागी असते, तर मी काय केलं, मी तेच केलं.
ते लोकं बॉटलने, आता पेंटर आहेत, तर कधी ह्या घरी माग, कधी त्या घरी माग, बॉटल घेऊन यायची आपल्या आणि त्या बॉटल म्हणजे साध्याच बिसलरी यूजवाल्या, थ्रो अँड थ्रोच्या फेकण्याच्या. मी काय केलं, म्हटलं थांबा तुम्हाला मी एक चांगला माट मटकं करते, त्याच्यातनं पाच सहा जण आहे, तुम्ही दिवसभर कोणाला मागायचं नाही पाणी, मी भरून ठेवत जाईल. कंगेन वॉटर आहे चांगलं. आणि मला ते इतकं चांगलं वाटलं की ते आता बरोबर आले की घरी माझ्याच घरी येतात, बरोबर त्यांच्यासाठी मडकं भरून ठेवते, ते घेऊन जातात, दिवसभर पाणी पितात, धुवून आपलं बिलकुल वापस करून देतात, परत दुसऱ्या दिवशीच तयार. तर मी एक त्यांच्यासाठी ही एक सेवाभाव, मला त्याच्यात काही अपेक्षा नाही, काही नाही. आणि त्याच्यानंतर ते आले जेव्हा पेंटिंग करतात, माझ्या दारासमोर जेव्हा केली, त्यांनी इतकं सुंदर व्यवस्थित बिछवलं ते की कुठेच म्हणजे हे करायला नको, पेंटिंगचा डाग पडायला नको, म्हणजे त्यांनी पण ती केअर घेतली. माझ्या गाडीवर खाली टू फोर व्हीलर टू व्हीलरवर एक पेंट पडायला नको, वर आलेत मला सांगितलं की मॅडम बाजूला करा. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी जसं मी माझं स्वतःवर प्रेम करण्याचा मार्ग मी शोधला की मी त्यांच्या जागी असते तर मी काय केलं असतं, मी कसं एक्सेप्ट म्हणजे केलं असतं स्वतःला, त्याच पद्धतीने मी त्यांना पण त्यांच्यावर पण प्रेम केलं. आणि म्हणजे मी स्वतःवर प्रेम करण्याचं, म्हणजे मी स्वतःवरच प्रेम केलं पण मी त्यांच्या माध्यमातून पण केलं. तर सेल्फ लव्ह तर स्वतःला ठेवून बघा. तशाच पद्धतीने चौथा पॉइंट आहे, स्वतःला माफ पण करता आलं पाहिजे. समजा तुमच्या काही चुका झाल्या असतील, नाही जाणून बुजून होत नाही, जाणून बुजून होत नाही, पण झालं असेल किंवा कधी कधी केलं असेल, माहिती असेल तरी खोटं बोललं असेल, का तरी पैसे देऊ नाही शकलं असेल, कोणाची उधारी ठेवली असेल, कोणाला खोटं काही काही बहाणे दिले असेल, काम केलं नसेल तरी म्हटलं असेल की अरे मी तर काम केलं होतं पण नाही जमलं माझ्याच्याने, असं जे काही असेल ते. तर ह्या गोष्टीसाठी स्वतःला माफ करा. कारण जुन्या चुका जर आपण स्वतःवरच राग ठेवलं तर मग तुम्ही त्या ब्लॉकेजेस करून ठेवता आणि तिथे मग तुम्ही हा न स्वीकारण्याचा भाग येऊन जातो. आणि जिथे तुम्ही स्व न स्वीकारलं नाही, जी गोष्ट असेल, बाहेर असो आतमध्ये असो की कुठेही असो, स्वीकारलं नाही तो ब्लॉकेजेस झाला आणि मग तिथे निगेटिव्हिटी चालू झाली. म्हणजे तुमचे काम होता होता ते राहून जातात आणि हे होत राहील. आता मी आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की मी तुमच्यासाठी अभ्यास करते किंवा शिकते आणि तुम्हाला पण सांगते, तरी सुद्धा माझा पाय घसरतोच आणि मी काही गोष्टी करतेच, पण मी अवेअर होऊन जाते. तर तसंच तुमच्यासोबतही होऊ शकतं. असं नाही की आज तुम्ही झाले आणि बस आता बुद्धत्वच प्राप्त झाला, असं नाहीये. आपण त्या मार्गाने जातोय, ठेच लागत जाईल, पण परत आपल्याला अवेअरनेस आलं पाहिजे की अरे हे स्वीकार, हे ठेच लागले मला, बरं आता याच्यानंतर काय, तर मला डोळे उघडे ठेवून बघता आलं पाहिजे. किंवा माझं चुकलं की मी बघितलं नाही किंवा बघूनही म्हणजे मला असं वाटलं नाही की इथे हा दगड लागेल किंवा इथे खडगा आहे, खच खाच खडगा आहे, तर ठीक आहे, ओके, सॉरी, स्वतःला सॉरी बोलायचं आणि निघायचं. कारण स्वतःच्या चुकामुळे स्वतःच्या शरीराला आपण कुठेतरी इजा केलेली असते. तर हे झालं शारीरिक याच्यात, पण तसंच आपल्या मानसिक याच्यामध्ये, आपल्या भावनात्मक याच्यामध्ये पण आपल्याला स्वतःला माफ करणं खूप गरजेचं आहे.
तर चुका, जुन्या चुकांसाठी स्वतःवर राग न ठेवता क्षमा करायचा, हे पण खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्यानंतर पाचवा पॉइंट येतो आजचा, की आत्मविश्वास वाढतो, म्हणजे वाढवणं आहे. जसं तुम्ही स्वतःला म्हणजे स्वीकार केला स्वतःचा, तसा तुमचा आत्मविश्वास वाढतो. की आत्मविश्वास म्हणजे कसा आहे की मी जसा आहे तसा पुरेसा आहे, हा भाव वाढतो तुम्ही जसं स्वीकार केलं तर. मी जसं आहे तसं आहे, मला तर काही वेगळं अजून एक, हा याच्या पुढे अजून मला काय शिकता येईल, मी शिकत राहते. त्याचा अर्थ असा नाही की मी अधुरा आहे, की अरे अरे मी असं शिकलं नाही म्हणून मला येत नाही, असं नाही. नाही येत आहे तर शिका ना, शिकायला खूप काही आहे. तुम्ही पहिले इच्छा तर करा. इतकं भरपूर मिळतं आहे आजच्या जगामध्ये की तुम्ही घरात बसल्या बसल्या तुम्हाला सगळ्या गोष्टी आहेत. ए आय सारखा व्यक्ती म्हणजे मेकॅनिकल आलं, किती म्हणजे जबरदस्त आहे टेक्नॉलॉजी ती, है ना. तर सगळ्या गोष्टींचं उत्तर मिळतात तुम्हाला. सगळ्या गोष्टी आजकाल म्हणजे YouTubeवर काय तुम्ही बोला आणि चॅनल तसे येतात स्वतःला, किती किती गोष्टी येतात. तर म्हणून आपल्याला म्हणजे स्वतःचा जर आत्मविश्वास वाढायचा आहे तर म्हणजे आपण असं म्हणतो ना, अरे बापरे एवढं हे करतात तर आपण काय चालेल, आपलं कसं चालेल, आपलं कोण होईल, काय होईल, असं काहीच नाहीये. तुम्ही जसं स्वीकार केलं की जसं आहे तसं आहे, मी जसा त्यावेळेस त्या क्षणामध्ये त्या व्यक्तीला त्या परिस्थितीला मी पुरेसा आहे, म्हणून तर मला ब्रह्मांडाने तिथे क्रिएट केलं आणि मला ती वेळ दिलेली आहे. आणि हे जे मी काय बोलते, हा मी पॉइंट्स लिहिले आहेत हा हाताशी म्हणजे, पण याचा अर्थ असा नाही की मी पूर्ण जसंच्या तसं पाहून वाचून आली, असं पण नाहीये. म्हणजे बरेचसे शब्द, बरेचसे वाक्य मला नव्हतं माहिती की काय बोलायचंय काय नाही, तर पण आपोआप निघतात आहे. तर कसे निघतात आहे, तर तो ब्रह्मांड माझ्याकडनं करवून घेतो आहे. आणि काय करवून घेतोय, कसं होतोय त्याचं मला पण नाही माहिती, पण माझ्या विचारांना मी थोडंसं म्हणजे जागरूक आहे की हा मी ह्या सब्जेक्टवर बोलते, मी सब्जेक्टच्या बाहेर भटकत नाही, म्हणजे हे टेन पर्सेंट आहे, पण बाकीचं नाईन्टी पर्सेंट तर मी काहीच ठरवलं नाही आणि मी बोलते. तर किती मोठी गोष्ट. तर ह्या गोष्टीने जेव्हा तुमच्यावर पण परिणाम होतो आणि जेव्हा तुम्ही पण बोलताय मला, तर मग मी जसं स्वतःला मी स्वीकारलं की हा ह्या गोष्टी एकदम परफेक्ट आहे आणि मला जे पाहिजे की तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे ते तुमच्यापर्यंत पोहोचते माझ्या शब्दाने. हा आताच्या क्षणामध्ये मी जशी आहे तशी पुरेशी होत आहे. आणखी पुढे मी काय वाढू शकेल माहिती नाही, तो माझा प्रयत्न तर राहील, पण आजच्या सिच्युएशनला माझा आत्मविश्वास जरूर वाढलेला आहे. तर हे केव्हा वाढतो? जेव्हा आपण स्वतःला स्वीकार करतो की जसं आहे तसं. जर मी स्वतः दुसऱ्यांशी कोणाशी हे केलं असतं की अरे बापरे त्यांच्या आता क्लासला इतके लोक येतात, ते किती छान बोलतात, किती चांगलं, तर मग मी माझा म्हणजे ते काय म्हणतात आत्मविश्वास कमजोर झाला असता त्या क्षणातच. मी इतक्या आनंदाने किंवा इतक्या सुंदर म्हणजे आनंदाने म्हणा, इतक्या आत्मविश्वासाने मी तुमच्याशी बोलू शकले नसते.
तर त्यामुळे स्वतःचा जेव्हा स्वीकार करतो आपण की मी जसं आहे तसं पुरेसं आहे असं म्हटल्याबरोबर आत्मविश्वासाचा हा भाव आपल्यामध्ये वाढतो. आता तसं म्हणजे एका मुलीला, एक कलाकार मुलगी होती, तिला असं वाटायचं की मी इतरांसारखी सुंदर नाहीये. तर काय केलं तिने एक दिवस, म्हणजे अशाच टाईपचं तिला कोणीतरी असं सांगितलं आणि स्वतःला ती नेहमी कमी लेखायची की मला इतकं डान्स नाही करता येत किंवा मला असं नाही, होती कलाकार सुंदर, पण नाही तसं नाही जमत, मी सुंदरच नाहीये, माझा शेपच नाहीये, माझे ऍक्शन्सच नाहीये, माझं असं तसं वगैरे वगैरे काय काय जे बोलता येतं बोलत होतं. पण तिला जे काही गायडन्स मिळालं त्या पद्धतीने काय केलं, स्वतःला आरशामध्ये बघितलं आणि आरशामध्ये स्वतःच्या स्माइलिंगला, स्वतःच्या डोळ्यांवर, स्वतःच्या डोळ्यांची हालचाल किंवा स्वतःच्या शरीराची हालचाल हळूहळू तिने त्याच्यावर बघायला लागली आणि स्वतःच्या स्वतःवर म्हणजे स्वतःहून प्रेम करणं शिकायला लागली आणि त्याच्यामुळे तिचा आत्मविश्वास वाढला आणि ती हळूहळू ज्या गोष्टी करत होती त्यात आणखी यशस्वी होत गेली. हे मी स्वतः पण तुम्हाला केलेलं आहे आणि हेच आजचा आजचा हाच आपला आजचा होमवर्क पण राहणार आहे. तर याच्यामध्ये आपल्याला शिकवण काय मिळते, तर आपण स्वतःला जेव्हा स्वीकारतो तेव्हा जग आपल्याला स्वीकारतं. तर तुम्हाला जिथेही वाटतं की जगाने आपल्याला स्वीकारावं किंवा आपल्या नातेवाईकांनी आपल्याला स्वीकारावं, आपल्या प्रेम आपल्या प्रेम करणाऱ्या लोकांनी आपल्याला स्वीकारावं, मी जसं आहे तसं स्वीकारावं असं वाटत असेल, पहिल्यांदा स्वतःला स्वीकारायला स्वीकारायला शिका. तर काय करायचं याच्यासाठी तुम्हाला होमवर्क आहे की रोज तुम्ही म्हणजे जसे आपण तयारी करतो, तयारी करतो तर काय करतो, नाही की केस विंचरतो, काजळ टिकली टोळे जे काही लावायचं ते करतो, मेकअप करतो आणि निघतो. हा कसं आहे, चांगलं आहे, ठीक आहे, ओके, निघतो. विचारांनी बघतच नाही आपण त्या आरशाकडे. पण आज मेकअप करायला नाही तर तुम्हाला आतून मेकअप करायचा आहे तुमचं. तर आतून मेकअप कसा करायचा आहे, तर आरशामध्ये बघायचं आहे. सिंपल डोळ्यात डोळे घालून बघा, बघा तुमचे डोळे किती सुंदर आहेत. जस्ट पापण्या वर खाली करून बघा, पापण्यांचे केस बघा, डोळ्यांची हालचाल बघा, किती स्पष्ट तुम्हाला दिसतं, किती तारीफ करा त्या डोळ्यांची की मला चष्मा जरी असेल तरी सुद्धा चष्म्याने तुम्ही बघू शकते, चष्मा नसेल तर मग आणखीच चांगली गोष्ट, वाव बिना चष्म्याने मला सगळं दिसतं. बरं, मग आपले केस बघा, जसे आहेत तसे आहेत, पण आहेत तसे, टकले तर नाहीये तुम्ही, हो की नाही? टकल्या पण आहेत बरेच जण. किती लोकांचे केस शॉर्ट असतात, किती लोकांना म्हणजे लव लहानपणीच पिकतात, किती प्रॉब्लेम्स असतात. तुमची स्किन काळी गोरी, मी अशीच आहे, असंच आहे, डाग आहेत, हे त्यापेक्षा ते बघा, चमक बघा आपल्या स्किनची, आपले हातपाय बघा पूर्णपणे आहेत. पूर्ण स्वतःला आरशामध्ये एक एक बारकाईने बघा आणि स्वतःला परत परत रिपीट करा की मी जसं आहे तसं योग्य आहे.
माझ्यात काही दोषही असतील, पण तरी पण मी मौल्यवान आहे, कारण मी कुठल्या ना कुठल्या तरी कामात जरूर येते आहे. बेडवर तर पडून नाहीये ना, है ना. लोकांना तर माझी सेवा करायची गरज पडत नाही ना, मी लोकांची सेवा करू शकते. तर त्यावेळेस असं आरशामध्ये बघा आणि रोज दोन तीनदा वेळ तरी वेळेस करा. तसंही आपण सकाळ संध्याकाळ दोन्ही टाइम थोडंसं तयारी होत करतो, फ्रेश होतो. तर तुम्हाला स्वतः दोन तीनदा तरी येता जाताना बघा, बोला स्वतःशी, स्वतःचं नाव घ्या आणि तिला बोला की नंदिनी, मी आज तुला जशी आहे तू तशी मी स्वीकारते. तुझ्यामुळे मी खूप काही करू शकते. म्हणजे तुझ्यामुळे म्हणजे ही नंदिनी हे ज्या शरीरामध्ये आहे, हे ज्या मनामध्ये, विचारांमध्ये आहे, जी बुद्धीमध्ये आहे, जी भावनांमध्ये नंदिनी आहे, तिच्यावर तिला बोला असं की मी तू जशी आहे तशी मी स्वीकारते. तू खूप चांगल्या मार्गावर जातेस, तुझ्यामुळे खूप जणांना म्हणजे मार्ग मिळतोय. स्वतःला म्हणजे असं बोला, स्वतःला धन्यवाद द्या. आणि जे आहे आणि खोटं बोलायची गरजच नाही, हे खरं आहे ना, आपण करतोय ना. तर असं नाही, आता मी तुम्हाला मी माझं उदाहरण सांगितलं, असं नाही की अरे मॅडम तुम्ही तर करताय पण आम्ही नाही, असं नाही. तुम्ही आज स्वयंपाकही करताय तरी तरी तुमच्या हातून कोणाला तरी वाढला गेलाय है ना. प्रेमाने तुम्ही स्पर्श करत आहात, कोणाची तरी तारीफ करत आहात, कोणाचा तरी संसार चालवत आहात. तर जसं जेही आहे, छोटं मोठं काहीच नाही आहे, पण त्याला मी तसाच तशीच योग्य आहे. माझ्यात काही दोष नाहीत किंवा असतीलही दोष, तरी पण मी मौल्यवान आहे. हे लक्षात ठेवा. कारण तुम्ही जसं स्वतःला पहिल्यांदा मौल्यवान म्हणाल ना, तेव्हा लोकांसाठी तुम्ही मौल्यवान ठराल. नाही तर इतरांकडून नुसतं तुम्ही बघत राहाल की अरे लोक मला आजकाल तारीफच करत नाही, लोक जाऊ दे, आपण कितीही कोणासाठी केलं ना तर कोणी आपल्याला गिणत नाही ग, काही मोजत नाही, काही नाही, काही अर्थ नाही ग, हे असं बोलतो. तर हे आपल्या आतमध्ये हा एनर्जी आहेत आणि त्याच एनर्जी मग बाहेर पडतात. आणि खरंच लोक तुम्हाला म्हणजे काही भाव देत नाही. त्यापेक्षा स्वतःला भाव द्यायला स्वीकार, स्वतःचा भाव बघा. आणि याच्यासाठी बेस्ट ही म्हणजे कृती आहे, आरशामध्ये जाऊन स्वतःसाठी बघायचं आहे. मेकअप करणं ते तर आता बाजूचच आहे, पण आतलं मेकअप करा आता स्वतःचं. ठीक आहे. तर आता आपण त्याचं ध्यान साधना करूया पाच मिनिटाची. हे करायचंय सगळ्यांना बरं का, म्हणजे हे नुसतं ऐकायचं आहे आणि सोडायचं असं नाही, तर करायचं जरूर. ठीक आहे, करून बघा, मजा येईल तुम्हाला, आयुष्य बदलून जाईल माहितीये. तर चला आता शांतपणे बसा. एक मिनिट, मी म्युझिक लावते.
शांतपणे डोळे बंद करा. श्वास येतो आहे, श्वास जातो आहे. आपल्या येणाऱ्या जाणाऱ्या श्वासाकडे अगदी दुरून बघत राहा. स्वतःच्या आतमध्ये आता बघायला लागा. जेही कोणी आपण आहोत, स्वतःचे गुण काय आहेत, दोष काय आहेत. गुण म्हणजे मी प्रेमळ आहे, मी शिकण्यासाठी तयार असते, मी मदत करते, हे माझे गुण आहेत. याला मान्य करा. दोष कधी कधी स्वतःला नाकारतो आपण, की मी हे करू शकत नाही, मी परिपूर्ण नाही, हे माझ्याच्याने जमणार नाही. स्वतःला दोष कोणता देता ते बघा. कधी चूक चुका झाल्या असतील हातून, तर स्वतःलाच दोष देत राहतो आपण, की मला इतकंच समजलं नाही का त्यावेळेस, मी असं कसं केलं, मला असं करायला नको होतं, जे काही असेल ते. आता मात्र स्वतःला दोष देणं थांबवा.
जे काही चुका झाल्या असतील तो एक शिकण्याचा भाग आहे. स्वतःवर प्रेम करा. स्वतःला एक्सेप्ट करा. जेही काही आहे ते परफेक्ट आहे. त्या त्या वेळेसाठी ती गोष्ट परफेक्ट आहे. जुन्या चुकांसाठी स्वतःवर राग न ठेवता स्वतःला क्षमा करा. मी जशी आहे तशी पुरेशी आहे. आणि ही काही गोष्ट मी सांगते म्हणून नाही, हा ब्रह्मांडाचा रूलच आहे. दोष असतात, पण तेही स्वीकारलं आणि शिकलो तर तेही मौल्यवान ठरतात. खोल श्वास आत घ्या. स्वच्छ प्रकाश आतमध्ये येतो आहे आणि श्वास सोडा. सारी निगेटिव्हिटी काळ्या धुराच्या स्वरूपात बाहेर पडत आहे. मी जशी आहे तशी योग्य आहे. माझ्यात काही दोष आहेत, पण तरीही मी मौल्यवान आहे.
आज मी तुला स्वीकारते. स्वतःचं नाव घ्या आणि बोला, आज मी तुला स्वीकारते. मी जशी आहे तशी योग्य आहे आणि मी मौल्यवान आहे. Thank you, thank you. वातावरणाप्रती जागृत होऊन हलकेच डोळे उघडा. Thank you, thank you very much. Thank you.